Gadade sir, वेळेवर झेंड्याचं काम करून घेतलं ते बरं झालं बरं का.
हा. अहो, प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस आपल्याला अडचणच यायची, आता आपल्याला काळजी नाहीये.
कुठल्याही शासकीय संस्थेमध्ये झेंडा हा पाहिजेच.
पाहिजे, बरोबर आहे ना?
हो, काय चाललंय तुमचं?
झेंड्याबद्दल चालली माहिती.
आता तुम्ही झेंड्याची माहिती सांगणार का? अहो, झेंड्याची सगळी माहिती आम्हाला आहे ना.
मग
अहो, सव्वीस जानेवारी अठराशे सत्तावन्न ला आपला देश स्वतंत्र झाला. काय माहिती हो तुम्हाला?
बघा आता ही शहाणपणा, कुणी उठतं आणि झेंड्याची माहिती सांगते. अहो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आपला देश स्वतंत्र झाला. सव्वीस जानेवारी एकोणीस एकोणीसशे पन्नासला प्रजासत्ताक दिन आणि एक मेला कामगार दिन, आणि तुम्ही सांगताय झेंड्याची माहिती.
Anna, इतिहासाची लय माहिती असली की नका वागू. काय कळतं तुम्हाला इतिहासातलं?
पाटील, अहो ते इतिहासाचे आणि हाडाचे शिक्षक आहेत.
हाडाचे शिक्षक?
मग.
अहो, हाडाचे शिक्षक म्हणताय, अख्ख्या शरीरात हाडाचा तपास आहे का?